काही दिवसांपूर्वी नितीन गडकरी यांनी वाशिम येथील कार्यक्रमात यंदाच्या लोकसभेत मी प्रचार करणार नाही असं म्हटलं होतं. मी यावेळी लोकसभेत पोस्टर लावणार नाही, बॅनर लावणार नाही, चहा पाणी करणार नाही, द्यायचंय मत तर द्या नाहीतर नका देऊ, मी फक्त तुमची प्रामाणिकपणे सेवा करेल, मी पैसे खाणार नाही आणि तुम्हालाही खाऊ देणार नाही असं म्हटलं होतं. मात्र आता प्रचार न करण्याची भूमिका घेणारे हेच गडकरी आता नागपूरमधील प्रचारादरम्यान आचारसंहितेचं उल्लंघन केल्यावरून अडचणीत आलेत. नितीन गडकरी यांनी आचारसंहितेचं उल्लंघन केल्याचा आरोप करत काँग्रेसचे नेते atul londhe यांनी गडकरींवर कारवाईची मागणी देखील केली आहे. यावेळी त्यांनी गडकरींना त्यांच्याच वक्तव्यावरून टोला देखील लगावलाय. आपण कोणालाही चहा पाणी करणार नाही तसेच बॅनर लावणार नसल्याचे नितीन गडकरी यांनी म्हटलं होतं. मात्र आता प्रचारासाठी नितीन गडकरी यांना गल्लीबोळात फिरावं लागत असल्याचा आरोप atul londhe यांनी केलाय. त्यामुळे आता प्रचार न करण्याची भूमिका घेणाऱ्या नितीन गडकरींना आता प्रचारासाठी गल्लीबोळात का फिरावं लागतंय? नेमकी अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे नितीन गडकरी किंवा भाजपला नागपूरमध्ये प्रचार करण्याची गरज भासली आहे, ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. नितीन गडकरींना प्रचाराची गरज भासण्याचं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे विरोधी पक्षांनी लावलेली यंत्रणा. नागपूरमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत केवळ एकोणीसशे शहाण्णवची एक टर्म सोडता सलग काँग्रेसचा उमेदवार निवडून येत होता. मात्र दोन हजार चौदाला मोदी लाटेत भाजपच्या नितीन गडकरींचा नागपूरमध्ये विजय झाला. त्यानंतर सलग दोन वेळा हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात राहिला. मागील दोन निवडणुकीत भाजपला मिळणाऱ्या यशामागे एक महत्त्वाचा मुद्दा कारणीभूत होता, तो म्हणजे नागपूरमधील काँग्रेस नेत्यांचा अंतर्गत वाद. नागपूरमधील काँग्रेसचे तीन मातब्बर नेते माजी मंत्री nitin raut, satish chaturvedi आणि सलग चार वेळा नागपूरमधून खासदार राहिलेले vilas muttemwar यांच्यात मागील काही दिवसांपासून वाद सुरू होते. त्यामुळे नागपूरमध्ये काँग्रेसने कितीही ताकद लावली तरी हे तीन नेते मनापासून एकत्र येऊन काँग्रेसच्या उमेदवारासाठी काम करत नव्हते. त्यामुळे काँग्रेसचा सातत्याने पराभव होत होता. मात्र यावेळी आता हे तीनही नेत्यांनी एक दिलाने vikas thackeray यांच्या नावाला पाठिंबा दिलाय. त्यामुळे आता एकमेकांमध्ये भांडणारे काँग्रेसचे हे तीन नेते एक दिलाने vikas ठाकरेंचा प्रचार करतायत. त्यांच्यामुळे त्यांच्या गटातील सर्वच नगरसेवक देखील vikas ठाकरेंचं काम करताना दिसतायत. त्यामुळे अर्थातच नागपूरमध्ये काँग्रेसची ताकद वाढली आहे. दुसरा मुद्दा म्हणजे सर्व जातींचा vikas ठाकरेंना पाठिंबा मिळू शकतोय. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूरमध्ये पाच लाखाच्या आसपास कुणबी समाज आहे. त्याचबरोबर vikas ठाकरेंना इथून वंचितने पाठिंबा जाहीर केलाय. त्यातच एमआयएमने देखील इथून उमेदवार दिलेला नसल्याने कुणबी, दलित, मुस्लिम मतांचं विभाजन टाळलं जाणार आहे. त्यामुळे या तिन्ही समाजाचं मतही पूर्णपणे vikas ठाकरेंना मिळू शकतात असं म्हणता येते. nagpur loksabha मतदारसंघात एससी समाजाचं दीड लाख मतदान आहे, तर मुस्लिम समाजाचं मतदान पावणे दोन लाखांच्या आसपास आहे. त्यामुळे कुणबी, दलित आणि मुस्लिम या तिन्ही समाजाचं मतदान जर vikas ठाकरेंना मिळत असेल तर काँग्रेसचं पारडं नागपूरमधून जड राहतंय. त्यामुळे नितीन गडकरींनी आता प्रचाराला सुरुवात केल्याचं बोललं जातंय. तसं असलं तरी नागपूरमध्ये नितीन गडकरी यांनी जातीच्या पलीकडे जाऊन पाठिंबा मिळतो असं बोललं जातंय. नितीन गडकरी हे स्वतः ब्राह्मण समाजातून येतात. नागपूरमध्ये ब्राह्मण समाजाची लोकसंख्या केवळ एक लाखाच्या आसपास आहे. असं असताना देखील नितीन गडकरींना इथून दोनदा विजय मिळवलाय. दुसरा मुद्दा म्हणजे तेली मतदान. नागपूरमध्ये पाच लाखाच्या आसपास तेली समाजातील मतदार आहेत. मात्र हे मतदान कायमच भाजपच्या पारड्यात पडतं अशी माहिती स्थानिक पत्रकार सांगतात.
त्याचं प्रमुख कारण म्हणजे एकतर नरेंद्र मोदी हे स्वतः तेली समाजातून येतात, तर राज्याचे भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे देखील याच समाजातून येतात. त्यामुळे नागपूरमधील सर्वच तेली समाज हा कायमच भाजपच्या पाठीशी उभा राहताना दिसतो. त्यामुळे मागच्या दोन वेळी एकतर्फी झालेली निवडणूक यावेळी चुरशीची होऊ शकते हे ओळखूनच भाजपने नागपूरमध्ये प्रचार सुरू केल्याचं दिसतंय. तिसरा मुद्दा म्हणजे मागील काही दिवसात नागपूरमध्ये काँग्रेसची वाढत चाललेली ताकद. भाजपचे प्रमुख नेत्यांपैकी असलेले देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी हे नागपूरमधून येत असल्याने नागपूर हा देवेंद्र फडणवीस आणि भाजपचा देखील बालेकिल्ला समजला जातो. नागपूरमधील सहा विधानसभा मतदारसंघांपैकी चार मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार आहेत, तर लोकसभेत देखील भाजपचाच खासदार आहे. असं असलं तरी मागच्या वर्षी झालेल्या नागपूर शिक्षक पदवीधर मतदारसंघात मात्र काँग्रेसने भाजपचा पराभव केला होता. काँग्रेसचे उमेदवार सुधाकर अडबाले यांनी मोठ्या मताधिक्याने भाजपच्या नागो गाणार यांचा पराभव केला होता. दोन टर्म नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघातून आमदार असलेल्या नागो गाणार यांचा काँग्रेसच्या अडबाले यांनी सात हजार सातशे तीन मतांनी पराभव केला होता. त्यामुळे दोन टर्म भाजपच्या ताब्यात राहिलेला नागपूर शिक्षक मतदारसंघ भाजपच्या ताब्यातून निसटल्याचं चित्र तयार झालं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील नागपूरच्या बाहेरचा उमेदवार उभा करून देखील आणि अगदी दोन महिन्यांच्या कालावधीत प्रचार करून देखील काँग्रेसने इथे चार लाखांपेक्षा जास्त मतं घेतली होती. त्यामुळे मागील काही दिवसांपासून काँग्रेसची नागपूरमधील ताकद वाढतानाच दिसते. यावेळी तर काँग्रेसने स्थानिक उमेदवार देण्याबरोबरच जोरदार प्रचाराला देखील सुरुवात केली. त्यामुळे यावेळी काँग्रेसचा उमेदवार भाजपच्या अडचणी वाढवू शकतोय असं बोललं जात आहे. चौथा मुद्दा म्हणजे नागपूर लोकसभा मतदारसंघातील भाजप विरोधातील स्थानिक मुद्दे आणि राज्यात भाजप विरोधात असणारं राजकारण. सलग दोन टर्म नितीन गडकरी नागपूरमधून खासदार राहिलेत. शिवाय केंद्रात मंत्रिपद असल्याने त्यांचा उल्लेख हा नेहमीच राज्यातील महत्त्वाच्या नेत्यांमध्ये केला जातो. याशिवाय त्यांनी नागपूर बरोबरच राज्यात केलेल्या नवीन महामार्गांची कामं, फ्लायओव्हर, मेट्रो प्रकल्प, रस्त्यांचं सिमेंटीकरण यामुळे त्यांना विकास पुरुष म्हणून देखील ओळखलं जातं. मात्र असं असलं तरी नागपूरमधील मुख्य प्रश्न मात्र अजून सुटले नसल्याची परिस्थिती आहे. नागपूरमधील मुख्य रस्ते झाले असले तरी वस्त्यांमध्ये मात्र सुधारणा झाली नसल्याचं बोललं जात आहे. याशिवाय नागपुरात येणारा पूर ही सध्या नागपूरमधील महत्त्वाची समस्या म्हणून पुढे आली आहे. त्याचबरोबर I I M, A I M S सारख्या संस्था नागपुरात आल्या असल्या तरी नोकरीसाठी इथल्या तरुणांना नागपूरच्या बाहेरच जावं लागत असल्याने नागपूरमध्ये रोजगाराचा प्रश्न देखील मोठा आहे. तसंच महाराष्ट्रात देखील फोडाफोडीच्या राजकारणामुळे महायुतीला सर्वेमध्ये कमी जागा मिळणार असं चित्र आहे. आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादीत फूट पडून हे दोन्ही पक्ष भाजपसोबत सत्तेत सहभागी झाले. इतकंच नाही तर शिवसेना फोडण्यामध्ये आपलाच हात असल्याचं देखील अनेकदा देवेंद्र फडणवीसांनी कबूल केलंय. त्यामुळे अर्थात राष्ट्रवादीतील फुटीमागे देखील फडणवीसच असल्याचं परसेप्शन सध्या मतदारांमध्ये तयार झालंय. त्यातच दोन्ही पक्ष फुटल्यानंतर पक्ष आणि चिन्ह हे शिंदे गट आणि अजित पवार गटाला मिळाले. त्यानंतर विरोधकांनी वारंवार भाजप सत्तेचा गैरवापर करून मनमानी कारभार करत असल्याचे आरोप केले होते. त्यामुळे एकूणच नागपूरच नाही तर इतर अनेक मतदारसंघात देखील भाजप विरोधी वातावरण तयार होताना दिसतंय.
या कारणामुळे देखील यावेळी भाजपने गडकरींचा जोरदार प्रचार करण्यास सुरुवात केली असं म्हणावं लागतंय. त्यामुळे आता नागपूर मतदारसंघात एकवटलेली काँग्रेस, जातीय समीकरणं, मित्रपक्षांचा पाठिंबा आणि काँग्रेसची वाढत जाणारी ताकद या माध्यमातून काँग्रेसने ही निवडणूक भाजपसाठी अधिकच अवघड केली आहे. त्यामुळे सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही लढत आता अधिकच चुरशीची झाली यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, गडकरींना यावेळी नागपूरमध्ये हॅट्रिक करता येईल का, की काँग्रेसला आपला गड पुन्हा ताब्यात घेण्यात यावेळी यश मिळेल? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.